कोल्हापुरात कालच्या आणि आजच्या अवकाळी पावसामुळे शहरात मोठा गोंधळ उडालाय. विशेषतः लक्ष्मीपुरीतील कोंबडी बाजार परिसरात साचलेल्या घाण पाण्यामुळे नागरिक आणि व्यापाऱ्यांचे हाल झाले. अद्यापही महानगरपालिकेची नालेसफाईची कामे पूर्ण झाली नसल्यामुळे रस्ते, नाले आणि बाजारपेठा जलमय झाल्या आहेत. कोल्हापुरात काल दिवसभर ढगाळ वातावरण होतं. सायंकाळच्या सुमारास अचानक आकाश फाटलं आणि जोरदार वादळी पावसानं शहराला अक्षरशः झोडपून काढलं. पावसाचा जोर इतका होता की वाहनधारक, फेरीवाले, व्यापारी आणि सामान्य नागरिक यांची अक्षरशः तारांबळ उडाली. शहरातील अनेक भागांमध्ये दुकानांमध्ये, घरांमध्ये आणि बाजारपेठांमध्ये पाणी शिरलं. महानगरपालिकेने नालेसफाईची कामे अद्याप पूर्ण केली नसल्यामुळं ओढे, गटारी तुडुंब भरून रस्त्यांवर पाणी साचलं. परिणामी वाहतुकीची आणि जनजीवनाची मोठी कोंडी झाली. विशेषतः लक्ष्मीपुरी परिसरातील कोंबडी बाजारात घाण पाण्याचे साम्राज्य निर्माण झाले. रस्त्यांवर चिकट चिखल, दुर्गंधी आणि पाण्यामुळे व्यापार ठप्प झाला. बाजारात खरेदीसाठी येणाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांनी याचा तीव्र संताप व्यक्त केलाय. महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे दरवर्षीच्या प्रमाणे यंदाही पावसात कोल्हापूर शहर जलमय होत असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. त्यांनी लवकरात लवकर नालेसफाई आणि ड्रेनेज व्यवस्थेची योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. आजही कोल्हापुरात अवकाळी पावसाने पुन्हा हजेरी लावली असून आकाश ढगांनी आच्छादलंय. यामुळे नागरिकांमध्ये पावसाबाबत चिंतेचं वातावरण आहे.